नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. देवाच्या पूजेवरून त्यांच्यात वाद असताना फिर्यादीकडे पाहून थुंकल्यानं त्याचा जाब विचारल्याच्या कारणावरून सेवानिवृत्त सैनिकाला टोळक्यानं डोळ्यात मिरची पूड टाकून बेशुद्ध पडेपर्यंत बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी सहा जणांना अटक केली आहे. याबाबत प्रदीप जाधव यांनी लोणी काळभोर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी अनिल जाधव, महेश जाधव, राजू जाधव, पप्पू मोरे, संगीता जाधव, अरुणा मोरे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याबरोबरील पाच ते सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार लोणी काळभोरमधील फिर्यादी यांच्या घरासमोर सतरा मे रोजी सायंकाळी साडेसात वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रदीप जाधव हे भारतीय सेनेमध्ये नोकरीला होते. दोन हजार अठरामध्ये ते सेवानिवृत्त झाले. या मारहाणीत ते गंभीर जखमी होऊन बेशुद्ध पडले होते. कमांड हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार करण्यात येत होते. ते शुद्धीवर आल्यानंतर पोलिसांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची फिर्याद घेतली आहे. लोणी काळभोर गावामध्ये त्यांच्या समाजाचे आयप्पा स्वामी देवाचं मंदिर आहे. या देवाच्या पूजेच्या कारणावरून दोन हजार तेवीस पासून त्यांचे अनिल जाधव आणि इतरांशी वाद असून त्यांनी लोणी काळभोर पोलिसांकडे एकमेकांविरुद्ध तक्रारी दिल्यात. सतरा मे रोजी घरातील फिल्टरचं पाणी संपल्यानं ते पाणी आणण्यासाठी गेले होते. सायंकाळी साडेसात वाजता ते पाणी घेऊन घरासमोर आले. त्यावेळी त्यांना पाहून अनिल जाधव रोडवर थुंकला. त्यांनी त्याला तू मला पाहून का थुंकलास असा जाब विचारला. त्यावर त्यानं लाकडी दांडक्यानं त्यांच्या डोक्यात मारण्यास सुरुवात केली. त्यांचा आरडाओरड ऐकून त्यांची पत्नी मेघा बाहेर आली. ती भांडणे सोडवत असताना जाधव याच्या हातातील दांडके खाली पडले. तेव्हा त्यानं चेंबरवर पडलेली फरशी घेऊन फिर्यादी यांच्या डोक्यात मारली. तेव्हा ते घरामध्ये पळून गेले. काही वेळानं अनिल जाधव इतरांना घेऊन आला. त्यांनी शिवीगाळ करत घरात प्रवेश केला. संगीता हिनं मिरची पूड त्याच्या डोळ्यामध्ये टाकली. ते डोळे चोळत असताना राजू जाधव यांना चाकूसारख्या हत्यारानं, पप्पू मोरे आणि कोयत्यानं त्यांच्या डोक्यात, गळ्यावर, कपाळावर, दोन्ही हातावर, पायावर मारहाण करून गंभीर जखमी केले. त्यांची पत्नी मेघा आणि मुलगी अक्षरा यांनाही हातानं मारहाण केली. डोक्यातून जास्त रक्तस्राव झाल्यानं प्रदीप जाधव हे बेशुद्ध पडले. त्यांच्यावर कमांड हॉस्पिटलमध्ये उपचार केल्यानंतर ते शुद्धीवर आले. त्यानंतर एकोणीस मे रोजी पोलिसांनी फिर्याद घेऊन सहा जणांना अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक माळी तपास करतायत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.